अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज देव तुला सांगू इच्छित आहे, पुढील 2 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे, कारण पुढील 2 मिनिटात देवाकडून तुला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐक. देव म्हणत आहे की आज रात्री तुझ्या आयुष्यात चमत्कार घडतील. जर तुम्ही हा माझा संदेश नीट ऐकला तर, जर तुम्हीही वगळले तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज देव म्हणतोय, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट मोठी, चमत्कारिक आणि मनाला आनंद देणारी असेल. यासाठी तुम्ही सज्ज व्हा, कारण सर्वोत्तम येणे अजून बाकी आहे. जर तुमचा विश्वास असेल तर होय, विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा, प्रक्रियेवर विश्वास ठेवा, सर्व काही सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रूसुद्धा थांबतील, नवीन दरवाजे उघडतील. चमत्काराचा आशीर्वाद हंगाम तुमच्यासाठी क्षितिजावर आहे. मी तुमच्याकडे लोक संसाधने, वित्त पाठवणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमची परिस्थिती आता बदलणार आहे. माझे देवदूत तुमच्या आयुष्यात आता येत आहे. देवाची इच्छा की आपण हे जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजतात ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण जे तुम्हाला अजून समजू शकले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश हे आपल्या आयुष्यात घडणार आहे, कारण ही आपली वेळ आहे. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखांच्या गर्दीत उठा, मी तुम्हाला विजय देण्याचे वचन देतो. सैतानाला तुम्हाला खाली आणून देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. बाळा, माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुझ्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिनाकडे तू लक्ष दे.
तुला ते सापडेल त्याबद्दल माझे आभार मान. माझ्यावर लक्ष केंद्रित कर आणि त्याबद्दल जे मी तुला काय दिले आहे. दिवसभर तुम्हाला काळजी करणारे कामे मी आधीच ठरवलेली आहे. म्हणून माझ्यामध्ये विश्रांती घ्या आणि माझी उपस्थिती तुम्ही शोधा. देव तुमच्या आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहे. तो तुमच्या शत्रूंना धक्का देईल, पूर्ण जगाला हादरून टाकेल. आशा सोडू नका, हार मानू नका. विश्वास असल्यास माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. भाग्योदय होईल. मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहात, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवत आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. बाळा, कोणत्याही गोष्ट करताना तू विचार कर, त्याचे परिणाम काय होणार हे तू लक्षात ठेव. तुमचे पुनरागमन नरकापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तू नकार दिले होते, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडते, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडून देऊ नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आज रात्री झोप, कारण सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहे. देवाने तुम्हाला काहीतरी संघर्ष करताना बघितले आहे. देव म्हणत आहे, तो संघर्ष आता संपला आहे. एक आशीर्वाद तुमच्या मार्गाला येत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. तुमची परीक्षा होत आहे बाळा. आज रात्री देव तुमच्या बाजूने दोन मोठ्या गोष्टी निश्चित करण्यात आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर सर्व काही देवावर सोडून द्या आणि पुढे चला. मी तुझ्या आयुष्यात दुसरा दिवस जोडला नाही, कारण त्याला त्याची गरज नाही. हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. श्री स्वामी समर्थ.